बाकीचं नवीन ST स्टँडचं सुद्धा आपण नवीन डिझाईन तयार करतोय, ते सुद्धा आपण प्रपोजल थोड्या दिवसात देतो. ST stand सुद्धा चांगलं होईल. त्याला कसं आपल्याला शेतकरी संकुल, आपल्याला व्यापारी संकुल कसं बांधता येईल, व्यापाऱ्यांना कशी संधी तिथं देता येईल, त्याचा सुद्धा विचार केला जाणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी आपण तालुक्यात आणतोय आणि तालुक्यात आणत असताना माझ्या पाठीमागे असणारी ताकद सुद्धा माझी मोठी आहे. रणजितदादांसारखं नेतृत्व माझ्या पाठीशी आहे, अजितदादांसारखं राज्याचं नेतृत्व करणारं नेतृत्व माझ्याबरोबर आहे, एकनाथजी शिंदे बरोबर आहे, देवेंद्रजी बरोबर आहे. आणि हे युतीचं सरकार आहे, गतिमान सरकार आहे, विकास करणारं सरकार आहे, सर्वसामान्यांसाठी झटणारं सरकार आहे. त्यामुळं तालुक्यातला विकास हा 100% होणार आहे.
त्याचं डिस्क्रिप्टिव्ह सांगतो. नीरा देवघरचं जे 974 कोटी रुपयाचं टेंडर निघालं होतं, त्याला बजेटमध्ये तरतूद लागते, तर त्याला 274 कोटी रुपये बजेटमध्ये नीरा देवघरसाठी तरतूद झाली. आजपर्यंत असं इतिहासामध्ये कधीच झालं नव्हतं. सातत्याने दोन्ही बजेटमध्ये नीरा देवघरला तरतूद झाली. हे टोकन असतं. मागच्या 100 कोटी टोकन झालं, 500 कोटी रुपयाचे टेंडर झाले. आता 274 कोटी रुपयाचे बजेटला टोकन पडल्यामुळे जवळपास 1200-1300 कोटी रुपये आपण नीरा देवघरच्या प्रकल्पावर फलटण तालुक्यामध्ये खर्च करू शकतोय. आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रशासकीय भवनाची आपण इच्छा व्यक्त केली होती सर्वांनी की फलटणला भविष्यात फलटणचा जिल्हा व्हावा या दृष्टीने नवीन प्रशासकीय भवन जवळपास आपल्या अपेक्षा होती 50 कोटी रुपये निधी आम्ही अपेक्षित ठेवला होता, पण त्याला 20 कोटी रुपयाच्या आसपास म्हणजे जवळपास 19 कोटीचा निधी प्राथमिक निधी पडलाय आणि 19 कोटी रुपयाच्या निधीमुळे जवळपास 35,000 स्क्वेअर फूटचं नवीन प्रांत तहसीलदार ऑफिस हे काम चालू होईल. उर्वरित जुलैच्या अधिवेशनामध्ये कमी पडलेले पैसे घेण्याकरता देवेंद्रजींशी चर्चा झाली. आमदार साहेब अजितदादांकडे बसून राहिलेले निधी घेण्यासाठी निश्चितपणे निधी आणतील याची मला खात्री आहे. महसूल भवन राज्याने प्रशासकीय मान्यता देऊन बजेटमध्ये 100% निधीची तरतूद महसूल भवनाला झालेली आहे. महसूल क्रीडा संकुलन सावंतवाडी येथे क्रीडा संकुलन करावं, निवासी क्रीडा संकुलन करावं अशी आमची इच्छा होती, ज्याच्यामध्ये लोकांना मुलांना राहता यावं पाहिजे ग्रामीण. त्यासाठी सुद्धा 4.5 कोटी ग्रामविकास निधीले महाराष्ट्राचे 50 लाख रुपये तरतूद मी खासदार असताना ती तरतूद केली होती आणि अजून 1 कोटी रुपये हे ग्रामविकास खात्याने मंजूर केले. जवळपास 6 कोटी रुपये, 6 कोटी 4 लाख रुपये हे निवासी क्रीडा संकुलासाठी आता मंजूर झालेले आहेत. आमदार साहेबांची बॅटिंग जोरदार चाललेली आहे आणि त्यांचा दिवसेंदिवस प्रशासनावरचा आमचा अभ्यास हा चांगला चाललाय. आम्हाला लोकप्रतिनिधी हा लढवय्या पाहिजे होता.
आणि पहिल्या प्रथम तुम्ही बघितलं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला आमदार काम करताना आणि निधी आणताना आमदार तुम्हाला आम्हाला दिसतो. याच्या आधी तुम्हाला कोणाला बोलायचं नाही, त्यांनी कधी 10 लाख रुपये सुद्धा निधी कोणी आणू शकले नाही त्याच्यात, ज्यांनी 15 वर्ष काम केले तर त्यांचा दोष नाही. अतिशय तोही माणूस काम करू शकला असता, पण माणसाला दोरखंडात बांधल्यामुळे माणसाने 10 लाख रुपये आणायला सुद्धा त्यांनी कधी हिंमत 15 वर्षात दाखवली नाही. आज कोट्यवधी रुपयाचा निधी बजेटमध्ये मंजूर झाला. आणि मी प्रामुख्याने असं सांगेन की महाराष्ट्रामध्ये जे काही 4-5 तालुक्यांना, कारण झिरो बजेट होते, 4-5 तालुक्याला मंजूर झाला, त्यातला फलटण तालुका, नागपूरला एक मंजूर झाला, सातारला एक मंजूर झाला आणि फलटणला मंजूर झाला. अशा 3-4 तालुक्यामध्ये निधी मंजूर झाला. झिरो बजेटमध्ये सुद्धा निधी मंजूर करून आणणं, याच्यासाठी मी खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींचे मनापासून आभार मानणार आहे की प्रत्येक गोष्ट दिलेले शब्द ते पाळतायत. यावरती अजितदादांनी विशेष करून फलटणवर आणि आमदार सचिन पाटलांवर लक्ष दिलेले आहे. सातत्याने आता मला विमानात आणि हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा सचिन पाटील त्या ठिकाणी दिसतात आणि मला अभिमान आहे की फलटणचे आमदार हे उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सातत्याने फिरतात. त्याचा फायदा फलटण तालुक्यासाठी निश्चितपणे होताना दिसणार आहे. अजितदादा हे चं काम आता अतिशय दिलेल्या शब्दाप्रमाणे ताकद देण्याच्या दृष्टीने, सचिन पाटलांना ताकद देण्याच्या दृष्टीने चाललेलं आहे, जेणेकरून आज आपण या ठिकाणी निधीचा जो वर्षाव झालेला आहे आणि विशेष करून नायकुमवाडी आपलं MIDCचं स्वप्न होतं, त्या ठिकाणी आणखी 100 एकर महाराष्ट्र सरकारने जमीन वाढवून त्याची मंजुरी दिली आणि त्या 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 ठिकाणी उद्योग आणण्याच्या दृष्टीने जी जमीन कमी पडत होती, महाराष्ट्र सरकारने ती तिची गरज आज भागवली. सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, त्याला माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा या दोघांनी विशेष करून आज श्रीराम सहकारी कारखान्याच्या विषयावर या सर्व मंडळींची बैठक तात्यांची इथं झाली होती आणि सर्वांनी इच्छा व्यक्त केली होती की श्रीराम सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णायक भूमिका घेऊन लढलं पाहिजे, कारण जवळपास 3000च्या पेक्षाही आसपास सभासदांचे मयत झाले, त्याच्या वारसांना त्या ठिकाणी स्थान मिळालं पाहिजे. विश्वासराव भोसले साहेबांनी त्या ठिकाणी सहकार जॉईंट डायरेक्टर यांच्याकडे लढाई केली, पण ती त्या आणि लढाई करून त्यात यश पण मिळालं ना अपयश पण मिळालं. यश अशासाठी मिळालं त्यांना की फलटण तालुक्यातल्या फक्त 80 लोकांचा मतदानाचा अधिकार आपल्या फलटण तालुक्यातल्या राज्यकर्त्यांनी ठेवला होता.
जे श्रीरामवर राज्य करतायत त्यांनी फक्त 80 लोकांचं मतदान केलं, तर 15,000 लोकांना जवळपास मतदानापासून वंचित केलं होतं. भोसले साहेब त्या ठिकाणी भांडले आणि मयत चे वारस श्रीराम कारखान्याने नोंद करून घ्यावा असा आदेश जरी दिला असला तरी प्रारूप मतदार यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध झाली. त्यामुळं ज्या लोकांचे 15,000 रुपये भरले नसले तरी भोसले साहेबांच्या लढ्यामुळे त्या ठिकाणी 15,000 न भरता सुद्धा मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाला. पण लढाई तिथं थांबली नाही. राज्य सरकारकडे जाऊन निवडणूक कशी चुकीच्या मतदार याद्यांवर चालली, मतदार यादी ह्या बोगस पद्धतीने बनवल्या गेलेल्या आहेत आणि विशिष्ट लोकांना फायदा घेण्याकरता हजारो लोकांना त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचा घाट जो घातला होता तो उधळण्यात.